नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
यावेळेला आपण प्रभाग क्रमांक 34 कळंबा नगरसेवकाकरता उभे आहात. जसं दरवर्षी 5 ते 10 वर्ष झाले की आपण नगरसेवका म्हणून आहात, नगरमधील नागरिकांची आपण सेवा करत असतात. यावेळेला आपला उद्देश काय राहणार आहे?
2017 मध्ये जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या तेव्हा अनेक अडचणी या भागामध्ये होत्या. त्या अडचणी आम्ही 9 वर्षात जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आज 2026 मध्ये जेव्हा आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीला पुढे जात आहे तर जनतेचा एवढा आशीर्वाद, एवढा प्रतिसाद, आम्ही म्हणजे इतकं भारावून गेलो आहे की प्रत्येक जागेवर, प्रत्येक घरी आमचं स्वागत होत आहे. आज आम्हाला हे बघून आमच्या जनतेचा आशीर्वाद जो मिळत आहे भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण पॅनलला, आम्ही खरंच खूप आनंदी आहे आणि 16 तारखेला हा नक्कीच आमचा विजयाचा गुलाल आम्हाला आजच लावलेला आहे हेच सांगते.
यावेळेला आपल्या नगरसेवकाचं इलेक्शन करता आपल्यासोबत शिवसेनेचे अर्पणा मानेकर सुद्धा आहेत, तर आपण यावर काय बोलले?
आम्ही भारतीय जनता पक्षाचं ज्या कमळाचं वजन आहे ना, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही कुणावर वक्तव्यच करावं नाही. आम्हाला हनुमंताचा आशीर्वाद आहे, आम्हाला शक्ती दिलेली आहे, म्हणून आम्ही कुणावर वक्तव्य करावं. आम्हाला असं आमची लाईन बरी, आमच्या कमळाचा विजय कसा होईल याचा प्रयत्न आमचा आहे. आम्ही कुणावर वक्तव्य करण्यासाठी इच्छुक नाहीये.
आपण आता रॅली घेत आहात आणि आपल्या नगरांमध्ये नगरवासियांना भेटत आहात. तिथे वृद्ध आहेत, छोटे मुलं आहेत आणि यंग जनरेशन सुद्धा आहे. त्याच्यामधला आपण प्रतिसाद काय मिळालेला आहे किंवा त्यांचं बोलणं काय आहे?
प्रत्येकाचा, एका एका व्यक्तीचा, नागरिकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, यंग जनरेशन आणि महिला खूप जास्ती प्रतिसाद आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण चारही उमेदवारांना मिळत आहे. याचे म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह, आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत ही नक्कीच आम्हाला 16 तारखेच्या गुलालाच्या विजयाकडे घेऊन चाललेली आहे. आजच, काल पण आणि आज पण प्रत्येक व्यक्ती आमच्या गालाला गुलाल लावत आहे. याच्यापेक्षा मोठं काय मी तुम्हाला सांगू शकते.
आपण सुद्धा आज या वेळेला पहिल्यांदा 2026 मध्ये प्रभाग क्रमांक 34 करणं पहिल्यांदा आपण एक नगरसेवकाकरता उभे झालेला आहात, तर आपला काय उद्देश आहे याच्यामध्ये की आपण काय विचार केला?
माझा उद्देश एकच आहे, नगरसेवक म्हणजे नगराचा सेवक. माझ्या नगरातील सेवा करणे हाच माझा उद्देश आहे. माझ्या नगरामध्ये ज्या समस्या आहेत, गेल्या 8 वर्षापासून इथे बाकी पण नगरसेवक होते, पण त्यांनी किती पट समस्या सोडवल्या हे मला अजून समजलं नाही की त्यांनी नेमकं केलेलं काय आहे. तर माझ्या ज्या नगरात समस्या आहेत त्या सोडवणे आणि माझा मेन उद्देश आहे की माझ्या सखी मंचच्या माध्यमातून स्त्री सक्षमीकरण, स्त्री स्वावलंबन, स्त्री आरोग्य आणि विद्यार्थी शिक्षण हे माझं मेन एम आहे.
आपण रॅलीमध्ये घुमत आहात, आपण इव्हन आपल्या नागरिकांना पण भेटत आहात, तर त्यांचा आपला प्रतिसाद काय? आता आपण मॅडम, तुम्ही आणि सर दोघेही सोबत आहात, तर आपल्याला काय नेमका प्रतिसाद आहे?
एक तर आकर्षणाचा विषय आहे सगळ्यांना की एक जोडपं उभं आहे आणि ते पहिल्यांदा नागपुरात तरी पहिल्यांदा आहे, त्याच्यामुळे प्रतिसाद खूप छान आहे. आणि एक तुम्ही मीडियावाले यांनी आम्हाला खूप प्रसिद्ध करून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जिथे जातोय तिथे छान कमेंट्स मिळतात आहे. सगळ्या माझ्या सखी असतात, त्या स्वागताला उभ्या असतात आहे. खूप आनंद वाटतो की असं वाटतंय जे भविष्यात होईल, माऊली गजानन माऊली जे करेल ते करेल, पण आज जो आपल्याला पाठिंबा मिळत आहे याच्यातच आपल्याला जिंकल्याचा आम्हाला आनंद होतो.
सर, आपण या
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.